1000 रुपयाला जोडी, 800 रुपयाला जोडी, 900 रुपयाला जोडी.
बॉर्डर खूप सुंदर आहे या साडीची.
तरी नवीन डिझाईनमध्ये हे बघा, झुंबर डिझाईन आहे, Chandrakor paithani, तर 1200 रुपयाला जोडी मिळेल.
नमस्कार, आज आपण आलो आहोत सिंहगड रोडवर अभिरुची मॉलमध्ये असलेल्या द्वारकादास शामकुमार या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या शॉपमध्ये तुम्हाला होलसेल साड्या मिळतील आणि रिटेल देखील मिळतील. गौरी गणपतीमुळे यांच्या शॉपमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर्स लागलेल्या आहेत.
आणि Dolasilk खूप चाललेलं आहे पॅटर्न, एकदम सॉफ्टमध्ये.
हो, Dolasilk खूप चाललेला आहे.
बाहेर मार्केटमध्ये 1600 ते 1800च्या रेंजमध्ये विकतात, आपल्यापाशी फक्त 1190 रुपये, 90 रुपये, 1190 रुपयाला साडी आहे.
1190 रुपये,
आणि जोडी जर घेतली तर 2200 रुपयाला जोडी मिळेल.
2200 रुपयाला जोडी.
हा, यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन, डिझाईन पण भरपूर मिळतील आणि स्टॉक पण तुम्हाला जेवढे क्वांटिटी पाहिजे, 50 100 काय पाहिजे असतील तेवढे मिळतील. सॉफ्टमध्ये एकदम कमीत कमी रेंजमध्ये, सॉफ्टी म्हणतात त्याला, सॉफ्ट सिल्कमध्ये कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस, साडी एकदम सॉफ्ट, लाईट वेट, जवळच्यांना कोणाला किंवा स्वतः पण घालू शकता. हा पदर येईल, हे ब्लाऊज पीस आहे ब्रॉकेटचा, पूर्ण साडी अशी भरलेली आहे, कपडा एकदम सॉफ्ट आहे, बघू शकता.
कापड खूप सॉफ्ट आहे याचं.
याच्यामध्ये तुम्हाला कलर्स पण मिळतील. ही फक्त 1200 रुपयाला जोडी मिळेल तुम्हाला.
1200 रुपयाला जोडी.
हो, याच्यामध्ये लाईट कलर, डार्क कलर दोन्ही मिळतील तुम्हाला. हो, हे सॉफ्ट सिल्कमध्ये, प्युअर बनारसीमध्ये लहरिया पॅटर्न,
प्युअर बनारसी लहरिया पॅटर्न.
पूर्ण असे भरलेलं लहरिया लाइनिंगमध्ये येणार. हा पदर येईल रिच आणि हा बुट्टीचा, नाजूक बुट्टीचा आणि बॉर्डरचा ब्लाऊज पीस येणार.
ब्लाऊज सुंदर आहे याचा खूप,
यामध्ये कलर पण तुम्हाला 5 ते 6 कलर सोबर असे कलर्स मिळतील. बघा, हा एक कलर, पेस्टल कलर पण आहे, डार्क कलर पण आहे.
पेस्टल शेडमध्ये.
बघा,
याची प्राइस काय?
हे तुम्हाला 2090ला मिळेल फक्त.
2090ला.
हो, हे टिश्यू सिल्कमध्ये, कंची सिल्कमध्ये, कंची टिश्यूमध्ये हा पदर येईल आणि हा ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आहे.
कंची सिल्क.
आणि हे बॉर्डर येणार, हे खालची बॉर्डर येणार, मुनियार बॉर्डर आहे दोन्ही साईडने, आतमध्ये मोर आहे आणि पूर्ण अशी डिझाईन भरलेली येणार. एकदम सॉफ्ट कपडा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन येतील वेगवेगळे असे, बॉर्डरची डिझाईन वेगळी, कलर पण वेगवेगळे मिळतील. ही 1890 रुपयाला मिळेल.
1890 रुपयाला एक साडी.
हो, हे ऑर्गेंजामध्ये आता डिजिटल ऑर्गेंजामध्ये हे पण नवीन चाललेलं आहे.
ऑर्गेन्झा
हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला हा पदर येईल, हा ब्लाऊज पीस आहे, डिजिटल ब्लाऊज पीस आहे डिजिटल प्रिंटचा आणि पूर्ण साडीला डिजिटल प्रिंट येणार. हे अशी बघू शकता, एकदम सोबर पाहिजे असेल तर, असं ऑफिशियल वगैरे घालायचे असेल तर लहरिया डिझाईन पण आहे, डिजिटल प्रिंट पण आहे आणि याच्यामध्ये कलर्स पण मिळतील तुम्हाला, पेस्टल कलर आहेत सगळे, इंग्लिश कलर मिळतील. ही फक्त 1690 रुपयाला मिळेल तुम्हाला.
1690 रुपयाला सिंगल साडी ना.
हो, सिंगल साडी आलेली आहे बघा, Chandrakor paithani.
Chandrakor
हे सेमी सिल्क आहे पण बसायला एकदम चापून चुपून बसणार आहे. पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार, रिच पल्लू येणार. हो, हे 3000चे आहे, 2390ला ऑफरमध्ये मिळेल. हो, पूर्ण साडी असे, पूर्ण साडीला असे सिल्वर आणि कॉपर दोन्ही Chandrakor येतील आणि पैठणीची बॉर्डर.
3000ची 2390ला, सिल्वर आणि कॉपर चंद्र. आणि याचा ब्लाऊज पीस कसा आहे याचं?
हा रिच पल्लू आहे. हा ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज पीस येईल, प्लेन आणि बॉर्डर.
प्लेनच आहे का?
त्याच्यामध्ये कलर्स पण मिळतील आपल्याला. पैठणीमध्येच नवीन प्रकार असा टेम्पल बॉर्डर बारीक आणि झुंबरची डिझाईन आहे. नवीन डिझाईन म्हणतात काहीतरी, नवीन डिझाईनमध्ये हे बघा झुंबर डिझाईन आहे आणि आतमध्ये पूर्ण अशी डिझाईन येणार आणि paithani काठ येणार,
चटई बॉर्डर म्हणतात त्याला.
चटई बॉर्डर.
हां,
हो, हा पदर रिच पल्लू येणार आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि बॉर्डर, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे साडीला. ही बसेल तुम्हाला फक्त 2390 रुपयाला. ही पण 3500ची आहे, 2390 रुपयाला मिळेल.
2390 रुपयाला. आणि याच्यामध्ये कलर्स किती आहेत?
याच्यामध्ये पण कलर्स मिळतील आपल्याला, 6 ते 7 कलर्स मिळतील.
हे सॉफ्ट सिल्कमध्ये आहे. त्याच्यावर पण झिरो डायमंड बनवलेले, पदराला आणि बॉर्डरला डायमंड येतील असे झिरो डायमंड. हा पदर येईल रिच आणि कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज पीस डबल टोनमध्ये. हा ब्लाऊज पीस बुट्टीचा आहे, हे बॉर्डर आहे आणि पूर्ण साडी अशी भरलेली येणार, एकदम सॉफ्ट आहे.
डबल टोन आहे.
ही बसेल फक्त तुम्हाला 1390 रुपये.
1390 रुपयाला.
हो,
बॉर्डर खूप सुंदर आहे या साडीची.
डिझाईन पण असं नाजूक आहे आणि एकदम सॉफ्ट कापड आहे. हे पदर बघू शकता.
ह्याच्यात कलर्स किती आहेत?
कलर्स भरपूर आहेत त्याच्यात, कलर्स पण आहेत, डिझाईन पण मिळतील आपल्याला. हे बघा कलर्स, हे डिझाईन पण मिळतील.
डिझाईन पण वेगळ्या आहेत.
हो, अशा वेगवेगळ्या डिझाईन पण मिळतील आणि कलर पण.
बॉर्डरच्या डिझाईन पण वेगळ्या आहेत सगळ्यांच्या.
हो, बॉर्डरचे डिझाईन पण आहे, बुट्टीच्या डिझाईन पण आहेत. मोठी बुट्टी पाहिजे मोठी बुट्टी, लहान बुट्टी पाहिजे लहान. 900 रुपयाला जोडी.
900 रुपये जोडी.
हो बघा, अशी काट येणार, कोयरीची बुट्टी आहे, गोंड्याचा पदर आहे, पूर्ण साडीला बुट्टी येणार. लिननमध्ये 900 रुपयाला जोडी. पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे, paithani बॉर्डर आहे, 1000 रुपयाला जोडी.
1000 रुपये जोडी.
1000 रुपये जोडी.
घेतले तर 450ला आहे, 800ला जोडी. कलर द्या सगळे.
450ला एक, 800 रुपयाला जोडी.
800ला जोडी.
800 रुपयाला जोडी.
हे कलर
एवढे बेले गेले पाहिजे म्हणजे कमी आहे.
हे का एकदम
1000 रुपये जोडी.
नाही नाही, 1000 रुपये जोडी, 1000 रुपयाला जोडी. सिंगल 600 रुपयाला आहे. हे कलर्स त्याच्यामध्ये.
500 1000 रुपये जोडी.
ही पण 1000 रुपये जोडी. ही भारी आहे.